आपण बघत आहात उमरखेड माझा लाईव्ह न्यूज. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर.
भगवतीच्या चरणी नतमस्तक होतो. आजच्या या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित या विधानसभेचे सन्माननीय आमदार किसनरावजी वानखेडे साहेब, सन्माननीय प्रकाश पाटील देवसरकर साहेब, सन्माननीय डॉक्टर अंकुश देवसरकर साहेब, ॲडव्होकेट माने साहेब, संदीपराव हिंगमिरे, विठ्ठल वानखेडे, हनुमंतराव कदम, श्रीरामसाहेब कदम, या संस्थांचे अध्यक्ष आदरणीय जगदेवराव काका, आदरणीय कारखेडचे सरपंच कदम साहेब, आशाताई, गावच्या सरपंच, त्याचबरोबर हो मीनाक्षीताई, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुधे साहेब, ढोले साहेब, उपस्थित सर्व समस्त गावकरी बंधू भगिनींनो, या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी आपल्या प्रास्ताविकातून गावाच्या विकासाच्या बाबतीत अनेक संकल्पना, अनेक गोष्टी मांडल्या. सरकाराचा आहे आणि देवसरकर दानशूर आहे. देवसरकरच नाही, गावातील इतर लोकही दानशूर आहे की इतकी मोठी जागा केली. खरोखर हा विषय अभिनंदनास पात्र आहे आणि त्यामुळं या ठिकाणी मी आपल्या सगळ्याचं मनापासून अभिनंदन करतो. गावाच्या विकासाच्या दृष्टीनं डॉक्टर साहेब आपण ज्या काही मागण्या केल्या, माझी आपण आज इकडे आलेल्या योगायोगानं आपण दररोजचं एवढं मोठं आपलं कामकाज असताना घार जरी आकाशी उडाली तर चित्त तिचं पिल्लापाशी असते, त्या दृष्टीनं या गावावर आणि तालुक्यावर आपण विशेष लक्ष ठेवून राहता, हे सुद्धा अतिशय अभिनंदनास पात्र आहे. आणि त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की आपण आजचा एखाद तास अजून घाला आणि या ठिकाणी या सगळ्या लोकांशी बसून गावाच्या विकासाच्या दृष्टीनं असलेल्या पाच प्रमुख समस्या, हा रस्ता, हा नाली, दहा लाख रुपयाचं काम, वीस लाख रुपयाचं काम नाही, पाच, आपण आता डॉक्टर आहात त्यामुळं आपल्याला सांगायचं नाही, मेडिकल औषधी देऊन ते तब्येत दुरुस्त होईल असं काम नाही, सर्जरीचे पाच कामं द्या. म्हणजे जे पाच कामं पुढच्या पाच वर्षात सोडवण्याचं अभिवचन या ठिकाणी आमदार साहेब आणि मी आणि पाटील साहेब आम्ही सगळेजण मिळून आपल्याला हे पाच समस्या, प्रमुख समस्या सोडवण्याचं अभिवचन आजच्या या प्रसंगी मी आपल्याला या ठिकाणी देतो.
चिल्लर कामं आपले रस्ता आहे, नाली आहे, प्रवासी निवारा आहे, कुठचं सौंदर्यीकरण आहे, कोणाचा पुतळा आहे, काय आहे, हे आपले सतत चालू राहील. ही अविरत प्रक्रिया आहे. तुम्ही किती कामं केले तरी त्या ठिकाणी विकास निधी कमी पडतोच आणि त्यामुळं ही निरंतर प्रक्रिया आहे. लाईट, रस्ता, नाली हे चालतच राहते. परंतु या व्यतिरिक्त गावाच्या विकासाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या पाच समस्या जर आपण पाच वर्षामध्ये प्रत्येक गावच्या सोडवल्या तर ते काहीतरी आपलं रिमार्केबल काम त्या ठिकाणी होईल. आपण सुद्धा म्हणाल की किसनराव वानखेडे साहेब आमदार असताना त्यांच्या काळात ही समस्या आपल्या गावची अतिशय महत्त्वाची समस्या होती, ही गावची समस्या आपली सोडवल्या गेली. आणि त्यामुळं अशा पद्धतीचे पाच कामं आपण निश्चितपणानं आम्हाला या ठिकाणी सुचवावे, निश्चितपणानं ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी शंभर टक्के करू. अशा पद्धतीचं मी आजच्या प्रसंगी आपल्याला अभिवचन देतो. महत्त्वाच्या समस्याच्यावर आपण बोट ठेवलं की सहस्त्रकुंड प्रकल्पाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये अनेक नेते मंडळी गैरसमज निर्माण करत आहे. अतिवृष्टीच्या काळात मी या ठिकाणी आलो असतानाही काही नेते मंडळींना अतिवृष्टी हा विषय बाजूला ठेवून जेव्हा की त्या काळामध्ये लोकांना धीर देणं, लोकांच्या पाठीवरून हात फिरून त्याला त्या मानसिकतेतून बाहेर काढणं हे गरजेचं होतं. परंतु अशा अडचणीच्या अडगळीच्या काळामध्ये सुद्धा राजकारण आठवत होतं आणि त्या काळामध्ये सुद्धा त्या लोकांनी या सभागृहामध्ये सहस्त्रकुंडचा विषय या ठिकाणी घेतला होता. परंतु मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो, या ठिकाणी हे पत्रकार रेकॉर्डिंग करत आहे, मी तुम्हाला ठासून सांगतो की जनभावनेच्या शिवाय सरकार कुठचाही प्रकल्प करू शकत नाही. कुठच्याही सरकारमध्ये, कुठच्याही लोकप्रतिनिधीमध्ये ही धमक नाही आहे की जनभावनेच्या विरुद्ध जाऊन एखादा प्रकल्प त्या ठिकाणी कोणी करल. आणि त्यामुळं जर आमदार साहेबांना सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला नसता की सहस्त्रकुंड प्रकल्पाच्या बाबतीत स्थिती काय आहे मंत्री महोदय, तर तुम्हाला आम्हाला हा विषय माहीतही झाला नसता. आणि आज जे लोक बोंबा मारत फिरत आहे त्या लोकाला सुद्धा काही काम राहिलं नसतं. आमदार साहेब, तुम्ही विरोधी पक्षाच्या लोकाला काहीतरी काम द्यावा म्हणून सभागृहात बोलले असंच मला कधी कधी वाटते. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं राजकारण करणाऱ्या लोकाला जातीपातीचं राजकारण करायचं, आम्ही कुठचीही जातपात धर्मपंथ न मानणाऱ्यापैकी आहोत. आमच्याकडे दोनच जात आहे, एक आपली माणसाची जात आणि एक बाईची जात. या पलीकडे आम्ही जातपात कधी पाहत नाही, कधी धर्म पाहत नाही, कधी पंथ पाहत नाही. आम्ही केवळ या समाजाच्या शेवटच्या घटकाचा विकास झाला पाहिजे, शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचवला पाहिजे असा प्रामाणिक प्रयत्न करणारी आम्ही कार्यकर्ते मंडळी आहोत. आज जरी आम्ही या ठिकाणी बसलो असेल तर आमच्यापैकी या ठिकाणी बसलेल्याची कोणाचीही अवकात या ठिकाणी बसायची नाही आहे. आपण सगळ्यांनी आम्हाला या ठिकाणी बसवण्याचा सन्मान दिला, त्यामुळं आपण मोठ्या आणि आपण मोठे असल्यामुळं आपली जी भावना आहे ती भावना आमची राहील. आपल्या भावनेशी एकरूप राहणं हे आमचं काम आहे, हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही विसरणार नाही.
या ठिकाणी आमदार साहेब प्रत्येक वेळी सांगतात, प्रत्येक ठिकाणी सांगतात की माझा मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मला हा सन्मान दिला, हा सन्मान मला तुमच्यामुळं दिला, त्यामुळं मी आमदार नाही, तुम्ही आमदार. ही भावना यांची आहे. आणि त्यामुळं इथं कोणी आमदार साहेब काही याच्या घरात कोणी मला वाटत नाही तुमच्या आजा बाजा कोणी सरपंच होता गावचा, कोणी काही होतं, माझ्या खानदानीत तर आजपर्यंत कोणी. आणि माझं तर असं आहे की एका जिल्हा परिषदला निवडून यायला जेवढं मतदान लागते तेवढं माझ्या जातीचं जिल्ह्यात मतदान नाही आहे. परंतु काम ही आमची ओळख आहे, काम ही ओळख आहे. आलेल्या प्रत्येक माणसाला समाधान करणं, त्याचं काम करून देणं, आलेल्या व्यक्तीची जातपात धर्मपंथ न पाहता त्याला मदत करणं हा आमचा स्वभाव आहे आणि हीच आमची ओळख आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं जे लोक तुम्हाला भडकवण्याचं काम करत आहे त्याला एखाद वेळा विचारात, बाबा तुला या प्रकल्पाच्या बाबतीत काय नॉलेज आहे, सांगतं हे प्रकल्प कसा आहे, किती गावं या प्रकल्पामध्ये जाणार आहे. एकोणीसशे बासष्ट पासून या प्रकल्पाला, इंदिरा गांधीच्या काळापासून हा प्रकल्प आहे, बराबर आहे पाटील, जगदेवराव काका या ठिकाणी आहे, तेव्हापासून या प्रकल्पाचं चालू आहे. जे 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 नवीन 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 त्याच्यावर काहीतरी प्रयोग करतात. कुठचंही सरकार असेल तर त्या सरकारची भूमिका अशा एखाद्या नदीवरती, अशा एखाद्या प्रकल्पावरती एखादं असं काम होऊ शकते का की ज्यानं सिंचनाचा प्रश्न सुटू शकल, ज्यानं विद्युतचा प्रश्न सुटू शकल, असा प्रयत्न हा प्रत्येक सरकार त्या ठिकाणी करत असते. परंतु सरकारनं कितीही प्रयत्न केला आणि जनभावना जर त्या प्रकल्पाच्या विरुद्ध असेल तर असा कुठचाही प्रकल्प होत नाही. आपल्या बरोबरीचाच हा निम्न पैनगंगा प्रकल्प सुद्धा घाटंजी पांढरकवडा किनवट या भागामधला अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, अजूनपर्यंत झाला का? परंतु ज्या लोकाला कुठच्याही विकास कामावर राजकारण करता येत नाही, जे लोक विकास कामामध्ये राजकारणामध्ये बरोबरी करत नाही, ते लोक अशा पद्धतीनं लोकांना संभ्रमित करण्याचं काम करतात. आपल्याला एखाद्या व्यक्तीला कन्व्हिन्स करायचं असेल, एखाद्या व्यक्तीला जर आपल्याला त्या ठिकाणी त्याची समजूत काढायची असेल तर अवघड आहे, परंतु एखाद्या व्यक्तीला कन्फ्यूज करायचं असेल, एखाद्या व्यक्तीला संभ्रमित करायचं असेल तर ते एका सेकंदाचं काम आहे. आता इथं भाषण करताना एखाद्यानं जर सांगितलं अरे बापरे साप साप साप, तर आपण सगळे उठून पळतो. काय झालं? आपण कन्फ्यूज झालो. आपण आपल्या डोळ्यानं पाहतो का? नाही पाहत. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं जे लोक संभ्रमित करत आहे या लोकाला आपण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी जाब विचारला पाहिजे. मागच्या वेळी मला संबंधित नेते म्हणले, आमदार साहेबांना जाहीर सांगावं म्हणे की मी राजीनामा देतो आणि मी तुमच्या सोबत आहो. अरे बाबा, राजीनामा द्यायसाठी लोकांना निवडून दिलं का त्याला? हे एवढा मोठा राजकारणी माणूस लहान पोरा टाईप गोष्टी करायच्या, काहीतरी आपलं लोकाला संभ्रमित करण्यासाठी काहीतरी बोलायचं. या ठिकाणी आमदार साहेब आमदारकी डावावर लावतील जर तुमच्या जनभावनेच्या विरुद्ध एखादी गोष्ट त्या ठिकाणी होत असेल तर. निश्चित तुम्हाला आमचा शब्द आहे.
परंतु अशा पद्धतीनं राजकारण करून लोकांना संभ्रमित करण्याचं काम विरोधी पक्षाच्या लोकांनी या ठिकाणी करावं नाही. हे सरकार गतिमान सरकार आहे. या ठिकाणी जाणकार ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे लोक आहे. माझा दावा आहे, विरोधी पक्षाला सुद्धा माझं चॅलेंज आहे की एखाद्या ठिकाणी एखाद्या गावावर अतिवृष्टी झाल्याच्या नंतर डॉक्टर साहेब पाटील साहेब आपणही पाच वर्ष या सभागृहात नेतृत्व केलं, या भागाचं नेतृत्व केलं, या ठिकाणी जर एखाद्या गावामध्ये अतिवृष्टी झाली तर बावीस दिवसामध्ये शासनाची मदत मिळाल्याचं उदाहरण जर कोणी मला आणून सिद्ध करून दाखवत असेल तर राजकारणातून मी त्या ठिकाणी निवृत्ती घेतो. उसाला सुद्धा मदत देण्याचं काम माननीय आमदार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना विशेष करून विनंती केली, मुख्यमंत्र्यांना पाया पडले. वयानं लहान असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांना म्हणले, आमदार साहेब मुख्यमंत्र्यांना बोलले, साहेब मी तुमच्या पाया पडतो, माझ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर ऊस उत्पादक आहे आणि आपल्या निकषामध्ये ऊस बसत नाही, परंतु ऊसाला सुद्धा मदत करणं गरजेचं आहे. आणि सत्तेचाळीस कोटी रुपयाची मदत एका तालुक्याला आपल्या आणि तीस कोटी रुपयाची मदत महागाव तालुक्याला, अशी नव्वद कोटी रुपयाची जवळपास मदत ही एकशे ब्याऐंशी कोटी रुपये यवतमाळ जिल्ह्याला प्राप्त झालेली आहे आणि त्यातली नव्वद कोटी रुपयाची मदत एका विधानसभेला आहे. हे आमचं काम आहे आणि त्यामुळं सर्वसामान्य लोकांना अशा पद्धतीनं कामातून मदत झाली पाहिजे, आपल्या गोरगरीब दीनदुबळ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे, अशा पद्धतीचा प्रामाणिक प्रयत्न आमचा सगळ्याचा आहे. एका या गोष्टीसाठी मागच्या बावीस दिवसामध्ये सोळा तारखेला आपल्या भागामध्ये अतिवृष्टी झाली आणि बावीस तेवीस तारखेला आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना पहिल्यांदा भेटलो. चार वेळा काल वेळ जेव्हा आम्ही दहीहंडी कॅन्सल करून अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीला दिला, त्यावेळी सुद्धा आमदार साहेबांना सांगितलं की साहेब आम्ही आमचा त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करून अकरा लाख रुपये जरी मुख्यमंत्री सहायता निधीला देत असेल तर तुमच्याकडून एकशे दहा कोटी रुपयाची अपेक्षा ठेवून आम्ही तुम्हाला या ठिकाणी हा निधी देत आहोत. आणि त्यामुळं मुख्यमंत्र्यांना सुद्धा आपले शब्द त्या ठिकाणी ऐकले आणि या ठिकाणी सर्वाधिक मदत कुठं जर झाली असेल तर मी बोलतो हे रेकॉर्डवर बोलत आहे, एकशे ब्याऐंशी कोटी रुपये डॉक्टर साहेब कालच्या मदतीमध्ये यवतमाळ जिल्ह्याला प्राप्त झालेले आहे आणि त्यातले साधारणतः नव्वद कोटी रुपये हे एकट्या उमरखेड आणि महागाव या दोन तालुक्याला त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. आणि त्यामुळं या भागातील सर्वसामान्य लोकांना मदत झाली पाहिजे, या ठिकाणचा शेतकरी आत्महत्याचं प्रमाण कमी झालं पाहिजे. लोकाला सरकारनं कितीही मदत केली, दोन हेक्टरला पस्तीस हजार रुपये सरकारची जास्तीत जास्त मदत आहे, परंतु पस्तीस हजार रुपयानं उदय जळत नाही, परंतु नुकसान एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. यामध्ये खर्डीचे पैसे नाही आहे, विशेष गोष्ट ज्यांची पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे त्यांना वेगळी मदत त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं या भागातील लोकांना जास्तीत जास्त मदत देऊन मिळवून देण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. डॉक्टर साहेब, आपण या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या परिपूर्ण करण्याचं, त्या व्यतिरिक्त मी अजून एक तुम्हाला सूचना करतो, कारण तुम्ही डॉक्टर राहा, मी केमिस्ट आहो, त्यामुळं आपल्या दोघांची केमिस्ट्री जरा जास्त जुळते.
त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याकडे सुद्धा अशोकराव चव्हाण साहेब राज्यसभेचे खासदार आहे, त्यांच्या माध्यमातून आपण गावाच्या विकासासाठी पाच पन्नास लाख रुपये कधी आणू शकतो, त्यांचा खासदार निधी आहे. डॉक्टर अजित गोपछडे खासदार आहे, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण आपल्या गावाच्यासाठी विकास निधी आणू शकतो. त्यामुळं आपण ह्या गोष्टीसुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून आपली जी जवळीकता त्यांच्यासोबत आहे त्यांच्या माध्यमातून या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी अशा गोष्टी दोन चार आपण त्यांच्या माध्यमातून करा. त्यांच्याकडे सुद्धा पुढचे पाच वर्ष त्या ठिकाणी खासदारकी राहणार आहे, आपल्याकडे सुद्धा साधारण साडेचार वर्ष आमदारकी आहे आणि त्यामुळं निश्चितप्रमाणे तुम्ही जरी तीन कोटी रुपयाची पुढच्या पाच वर्षामध्ये अपेक्षा व्यक्त केली असेल तर या गावासाठी पुढच्या पाच वर्षामध्ये दहा कोटी रुपयापेक्षा जास्त निधी मिळवून देण्याचं मी तुम्हाला या ठिकाणी अभिवचन देतो. आणि या गावाचं आपलं जे स्वप्न आहे की हे गाव एक मॉडेल गाव झालं पाहिजे, त्यामुळं डॉक्टर साहेब मी तुम्हाला माझ्या वतीनं विनंती करतो की तुम्ही, मी आणि आमदार साहेब, पाटील साहेब आपण सगळे मिळून हे गाव दत्तक घेऊ. आणि नुसतं गावा दत्तक घेऊ म्हणजे असं नाही कागदावर दत्तक.